पंचायत समिती महाड यांच्या विद्यमाने 2 दिवसीय तालुकास्तरीय कार्यशाळा संपन्न झाली आहे. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत तालुका विभागीय अभियान व्यवस्थापक कक्ष पंचायत समिती महाड यांच्या विद्यमाने आयोजित 2 दिवसीय तालुकास्तरीय कार्यशाळा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यशाळेत 27 फेब्रुवारी रोजी उमेद अभियानातील महिलांच्या संघर्षमय जीवनाची यशोगाथा प्रकाशन सोहळा, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, विविध शासकीय योजनांविषयी माहिती, विविध कार्यशाळांविषयीची माहिती हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यशाळेनिमित्त 27 फेब्रुवारी आणि 28 फेब्रुवारी असे 2 दिवसीय ग्रामीण भागातील महिलांसाठी महिलांनी उत्पादित केलेले भव्य वस्तूंचं विक्री आणि प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी प्रियदर्शनी मोरे, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा रायगड अलिबाग, डॉक्टर स्मिता पाटील, गटविकास अधिकारी, पंचायत समिती महाड, बाळकृष्ण काप, सहाय्यक गटविकास अधिकारी, पंचायत समिती महाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सदर तालुकास्तरीय कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेचा आम्हाला खूप फायदा झाला असल्याचं यावेळी या उपस्थित महिलांनी म्हटलं.
नमस्कार. आज पंचायत समिती महाड अंतर्गत महिला बचत गटांच्या उत्पादनांचं एक प्रदर्शन आणि या सर्व महिलांना शासकीय योजनांसंदर्भात मार्गदर्शन करण्यासाठीची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेला महिलांचा मिळालेला प्रतिसाद अत्यंत चांगला असून पंचायत समितीनं नियोजनसुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे कार्यक्रमाचं. आणि या माध्यमातून महिलांना आर्थिक सक्षम करणं, त्यांना साक्षर करणं आणि त्यांना शासनाच्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ कशा पद्धतीनं मिळवून देता येईल यासाठीचं नियोजन करणं हा या कार्यशाळेचा हेतू आहे. या कार्यशाळेला माझ्या शुभेच्छा.
आज 27 फेब्रुवारी राष्ट्रीय मराठी राजभाषा दिन आणि 8 मार्चला येणारा जागतिक महिला दिन या दोन्ही दिवसांच्या औचित्य साधून आज पंचायत समिती महाड येथे महिला बचत गटांच्या सर्व महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचं प्रदर्शन व विक्री तसेच त्यांची 2 दिवसीय कार्यशाळा या ठिकाणी आज आयोजित केलेली होती. या कार्यक्रमाला आणि या कार्यशाळेला महिलांचा खूप चांगला सहभाग आपल्याला मिळालेला आहे. या कार्यक्रमासाठी अलिबाग येथून प्रकल्प संचालक मॅडम उपस्थित आहेत, त्यांनी आपल्या सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. या कार्यक्रमाचं नियोजन अत्यंत चांगल्या पद्धतीनं तालुका व्यवस्थापन कक्षानं केलेलं आहे. महिलांचा सहभागही खूप उत्तम लाभलेला आहे. वेगवेगळ्या शासकीय योजनांचा लाभ आणि त्याचा प्रचार महिलांपर्यंत व्हावा हा या कार्यक्रमाचा एक उद्देश होता आणि सगळ्या योजनांचा लाभ त्यांना मिळावा या हेतूनं हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला होता. या सर्व महिलांना वेगवेगळ्या योजनांचा लाभ मिळावा यासाठी खूप शुभेच्छा आणि सर्वच महिलांनी याचा लाभ घ्यावा एवढं आवाहन या निमित्ताने करते. धन्यवाद.